नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत बोधेगावच्या बैल बाजारामध्ये. पहा, आता आज आहे दसरा आणि दसऱ्यानिमित्त आपल्या रियाज भाईनं ऑफर ठेवलेली आहे पहा, आणि आपण तुम्हाला बैलजोड दाखवणार आहोत. आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला सबस्क्रायबर करा. रियाज शेठ, ह्या जोडीची काय किंमत आहे?
ते सांगायला ऐंशी.
अं, देण्या घेण्यात हे
कमी जास्त होईल. त्यांचे नव्वद.
अं, टायर टायरची बो असं ना, व्यवहारात कमी जास्त होतील.
चाललेली. होईल ना.
आणि हे ही जोड?
त्यांचे नव्वद सांगा.
जोडीचे?
जोडीचे.
देण्या घेण्यात बर.
कमी जास्त होईल.
आणि अं, ही जोड?
ती दिली.
हा, ही केवढ्याला दिली?
ती दिली. ती एक पाच.
एक पाचला. आणि अं, काय ऑफर काय आहे तुम्हाला आज दसऱ्यानिमित्त?
सहा बैल एका मालकाने जर घेतलं तर तो जर्सी फ्री.
जर्सी फ्री.
हा बाय, हे ह्या जोडीपासून ही काडी हे जी सहा बैल युग मालक घेईन पा, हा, तर त्यानं एक गोरा ठेवलेला आहे पहा, फुल कामाचा आहे.
सहा मोठे. फुल काम आहे.
हा हा बाई,
काय तुम्हाला शेट
दसऱ्यानिमित्त ऑफर आहे.
दसऱ्यानिमित्त त्यानं हा बाई हजार फ्री ठेवलेला आहे पहा. पण हा हा हा
नंबर सांगू का?
हा, सांगा ना मोबाईल नंबर.
घ्या, शहात्तर वीस पन्नास सत्तावन्न झिरो सहा.
हा हम्म. पहा मित्रांनो, त्यांना कॉल करा आणि हे सहा बैल खरी हा, तीन जोड्या जर घेतल्या एका मालकानं तर हजलशी फ्री आहे पहा.
तीन जोड्यावर जर्सी फ्री.
दसऱ्यानिमित्त दसऱ्यानिमित्त फुल ऑफर आहे पहा.
नाही सालाची सुरुवात हो.
हा, सणानिमित्त. कुणाला आहे बैल? काय किंमत काय सांगितली दोन्हीची का? हम्म, बरं, मोबाईल नंबर द्या ना. तोंडी नाही का? अहो, काय किंमत सांगितली जोडीची? अहो,
याला म्हैस घ्यायची काय काय बैलाची काय किंमत आहे सांगा ना.
जोडीची काय किंमत सांगितली?
सांगा जा, जा तिकडे तू. सांग ना तुझे जा.
अरे
बोला ना.
काय किंमत सांगितली बाबा?
त्याची सांगितली दोन्हीची ना पासष्ट.
हा, द्या घ्यायला
द्या घ्या तो मागा माझा.
कमी जास्त होईन बुवा, ऐक नाही.
हा, कमी जास्त होईल बाबा.
मोबाईल नंबर सांगा ना.
मोबाईल नंबर सांग रे बरं.
आय भैया, मोबाईल नंबर सांग बरं. हां, पहा मित्रांनो, शेतकऱ्यानं मोबाईल नंबर दिला आहे आणि त्यांना कॉल करा.
हा, कॉल करा, हे बैल घेऊन जा.
ह्या गोऱ्याची किती सांगितले बाबा?
वर पंचवीस हजार
पंचवीस. देणे घेण्याला होईन ना?
देणार कमी जास्त होईल.
बर, ठीक आहे.
पहा मित्रांनो, ही गोरा आहे पहा. बाबा पस्तीस हजार सांगते एकट्याचे.
दोन हजार.
दोन दात आहे पहा. कामाला फुल चालू आहे ना?
फुल बाई काम तर चालू आहे फुल.
बा
गळ्या कामाला जरा.
वडा बरं मार का.
पायाच्या टाक्या नाक्या खुऱ्या पाहा त्याच्या कसे.
पहा मित्रांनो, व्यवहार चालू आहे त्या गोऱ्याचा.
चालू आहे.
बोला बोला, ओ उघड उघड बोला, दोन दोन शब्दात
बोल इकडे. बोला माग. मागा.
काय नाही.
बोला.
बोला.
अठरा लाख पंचवीस त्याच्यात अठरा रुपये
देऊ ना, देऊ ना बाजार.
ठीक आहे. काय सांगितले
पंचेचाळीस हजार.
देण्या घेण्याला? होय, चालू आहेत ना?
सामान सांगितलं ना. हा.
बरं, मोबाईल नंबर द्या ना.
पंच्याण्णव पंचेचाळीस चोवीस ऐंशी बारा.
पहा मित्रांनो, त्यांना कॉल करा. पा
कमी जास्त कमी जास्त होईल.
हे बैल कुठं चाललेली आता?
हे गावरवाडी रांजणगाव.
दावरवाडी पाचोड.
हा, पाचोड पाचोड बैल बाजार.
पा तुम्हाला जर मित्रांनो हे गोरे जर खरेदी करायचे असतील तुम्ही पाचोडच्या बाजाराला जाऊ शकता.
सगळ्या कामाला चालू.
हां, पा गोरे चांगले आहेत, पाचोडचे व्यापारी आहेत पा ते. तुम्ही पाचोडच्या बाजाराला जाऊ शकता. तुमची दावण कुठं असते ते सांगा ना पाचोडमध्ये.
ते मधी मधीचे मधीच एकदम.
असं ना?
हा, एकदम मध्ये आहे तिथं. पाचोडच्या बाजारात आले की मध्ये आपलं.
बर बर. अहो हे गोरे कोणाचे? कसे आहेत दाती?
हे तीन दाते, ते आधाती, ते दोन दाते.
हम्म, हम्म, हम्म. काय सांगितले? किंमत किती सांगितली?
मालक तिकडे ते बसले ते.
असा बोला ना. हम्म.
त्यांचे
बोल ना किंमत.
पंचेचाळीस हजार सांगत.
तीचे का? पहा मित्रांनो, तिन्हीचे पंचेचाळीस हजार आहेत. कमी जास्त होणार. ही सांगायची किंमत राहते बाजारात, कमी जास्त होते आहे की नाही?
हो, कमी जास्त.
हम्म. तुम्हाला जर घ्यायचे असले पाचोडलाच जाणार ना हे गोरे.
हा, पाचोड बाजार.
हां बोला बरं, कि हे मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर घ्यायचा का?
हा हां हां.
शहाऐंशी डबल झिरो सदोतीस एकोणसत्तर चौदा.
पहा मित्रांनो, त्यांना कॉल करा आणि पाचोडच्या बाजारात हे, आणि जरी तुम्हाला पाचोडचा बाजार जवळ असला तर तुम्ही खरेदी करू शकता. वा ह्यो बैल कोणाचा आहे हो?
हे दुसऱ्याच आहे.
असं का? अहो काय सांगितलं जोडीचे?
आपलं नाही शेती काय सांगावं.
नाही होय.
तुम्ही नेणार नाही झालं वीस हजार रुपये. मी फोन लागतो बोलतो मुजू द्या म्हणजे पैसे तिचे पैसे द्या.
बोधेगावचा बाजार फुल भरलेला आहे पहा मित्रांनो, पण बाजार सध्या गार आहेत, गिराईक नाही आहे. भरपूर असे बैल आलेले आहेत पहा.
आपल्यावाले आहेत का बैल? कसे आहेत दाती?
हा, ती कुणी काढते?
पहा मित्रांनो, चार साडेचार टनाचे बैल आहेत पहा, नवे जुळक आहेत. काय किंमत
किंमत सांगाल सव्वा लाख सांगा,
देण्या घेण्याला?
होते ना कमी जास्त.
असं का? कुठले आहेत?
इथलं
बोधेगावचे बैल आहेत पहा. आडनाव काय आहे तुमचं?
निर्मळ निर्मळ.
निर्मळ मामा आहेत पहा. मोबाईल नंबर द्या ना.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव तेवीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस.
हं? हं? पहा मित्रांनो, त्यांना कॉल करा आणि बैल खरेदी करा. पहा बैल मोठाले आहेत. हे पहा, टायर गाडी बी आणलेली ते ना घरीचे. काय किंमत आहे?
यांचे सांगाल पंचावन्न,
पंच्याहत्तर पंच्याहत्तर
हा, देण्या घेण्याला?
पंच्याहत्तर,
होईन, माग पुढं होईन.
सत्तरला.
हा, सत्तर लाखा. बरं, मोबाईल नंबर द्या ना तुमचा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सत्त्याण्णव अठ्याहत्तर सत्तावीस.
हां हां. पहा मित्रांनो, पहा गाडी सेंटरला की जोड आहे पहा, आणि तुम्ही कॉल करू शकता. पहा, खोड नाही काही नाही, सगळी जिम्मेदारी आहे पहा.
फुल कामाची गॅरंटी,
शिवळे बिवळे काही?
काहीच नाही, काही नाही.
बर बर, तुम्ही कॉल करू शकता मालकाला आणि बैलजोड खरेदी करू शकता.
फुल कामाची गॅरंटी.
मित्रांनो, हे पहा बाजारच्या सांगायच्या किमती राहत्यात पहा, आणि व्यवहाराला बसलो कमी जास्त होतंयच, फक्त हे सांगायच्या किमती राहत्यात.
माग बरोबर होतच.
कारण कोणी जरी आपल्याला जरी कोणी जरी सांगितले पंच्याहत्तर तर कोणी देत नाही, आपल्याला बी पन्नासला कोणी देणार नाही पहा.
हा
त्यामुळं कॉल करा आणि बैलजोड खरेदी करा. हे कसे आहेत दाती?
ते असं आहे ते जुळवत म्हणजे हावरला आलं.
हम्म. नवे जुळं घेत भाऊ.
हा, सत्तर सांगायला,
काय किंमत काय आहे? हां, देण्या घेण्यात?
कमी जास्त करून.
मोबाईल नंबर द्या ना.
ब्याऐंशी बासष्ट त्र्याण्णव सत्तेचाळीस अठरा.
हां हां. पाय छोटा व्यापारीच आहे बा, छोटेच व्यापारी आहेत.
हा,
हा, आणि असं ना, सांगायला सत्तर आहेत पण पंचावन्न साठला बी व्यवहार होऊ शकतो बा, होईन ना?
फुल कामाची गॅरंटी. होई शकतं.
हा. अ ह्यो कोणाचा आहे एकटा? काय किंमत सांगितली? दाती? मोबाईल नंबर द्या ना.
आहे ना त्यात.
सांगा ना मोबाईल नंबर.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी एकोणऐंशी एकाहत्तर.
हां हां. पहा मित्रांनो, कॉल करा आणि गोरा खरेदी करा. ही जोड कोणाची आहे? कशी आहे दाती? चार दोन. किंमत सांगायला पंच्याऐंशी आहेत बा, कमी जास्त होतील. आणि त्यानं नंबर दिला आहे, त्याच्यावरती कॉल करा आणि बैलजोड खरेदी करा.
काय किंमत?
पंचेचाळीस.
देण्या घेण्यात कमी जास्त होईल ना?
हा.
ह्यो
शेव जाते. पैसे मारले तर भारत भाऊ.
याची याची काय किंमत आहे?
तिचे पंचेचाळीस.
देण्या घेण्यात कमी. मोबाईल नंबर द्या बरं.
नव्वद अकरा एक्क्याण्णव अडतीस शेहेचाळीस.
हम्म हम्म. पहा मित्रांनो, गोरे चांगले आहेत, नवे जुळं घेत आणि त्यांना कॉल करा आणि घ्या. कसे आहेत दाती?
पुणे उगीचे.
दोन्ही बी कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
काय किंमत?
नव्वद हजार रुपये.
देण्या घेण्यात कमी जास्त होतील.
मागायची.
मोबाईल नंबर द्या.
चौऱ्याण्णव झिरो तेहतीस सातशे नव्याण्णव झिरो तीन.
हां हां हं. मित्रांनो पहा, शेतकऱ्याला कॉल करा आणि गोरे खरेदी करा. आपण अ किती दाते वासरू? काय किंमत काय सांगितली बाबा त्याची? देण्या घेण्यात कमी जादा. बरं, यांचे एकाचे? हा, दाती कसा आहे? असं आहे का? सध्या बाजार उतारले काय नु? मोबाईल नंबर द्या बरं बाबा.
नंबर आहे पोरं तुम्ही नंबर सांग ना थोडं व्हॉट्सअपला टाकी ती.
व्हॉट्सअपला ना यूट्यूबला?
अठ्ठ्याण्णव तीस झिरो सात सत्तावीस पंचेचाळीस.
हां हां. पहा मित्रांनो, या पर्याला कॉल करा. आणि आता सध्या फुकट कोण नाही देत पहा. कोकणात नारळ फुकट आहे म्हणतात, पण तरी तिथं चाळीस रुपयाला घ्यावं लागतं. हे गावरान कोणाचे?
हॅलो, संध्याकाळी
कामाला फुल चालू,
फुल गॅरंटी. कशाला आणा साऱ्या पट्टाला बांधून.
खोड खत काही? मोबाईल नंबर सांगा ना.
अठ्ठ्याण्णव चौतीस बावीस चव्वेचाळीस पंचावन्न.
हां, पहा मित्रांनो, कॉल करा आणि गोरे खरेदी करा. हे मोठाले कोणाचे? तुमचे का? सांगा बरं किंमत. मित्रांनो, लय मोठाले बैल आहेत पहा. आणि बोधेगावचा बाजार हा तालुका शेवगाव तालुक्यात आहे, जिल्हा अहिल्यानगर.
अहो, हे बैल कोणाचे? तुमचे का? कसे दाती?
सहा जुळले कडदात साधा.
कडदात सहा दात आहेत. काय किंमत काय?
ऐंशी हजार.
किंमत सांगा त्या.
पा मालक ऐंशी हजार रुपये सांगते. व्यवहारात बसलो कमी जास्त होईल ना? मोबाईल नंबर द्या.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो आठ बावन्न अठ्ठावन्न.
हां. पहा मित्रांनो, कामाचे बैल आहेत पहा, त्यांना कॉल करा आणि घ्या. हे गावरान
अरे सांगा गावरान, त्याची किंमत सांगा.
सांगा ना.
ऐंशी हजार.
देण्या घेण्यात कमी. मोबाईल नंबर मोबाईल नंबर सांगा.
कमी जास्त होईल ना. मोबाईल नंबर घ्या, अठ्ठ्याऐंशी झिरो पाच.
हां.
घेतला अठ्ठ्याऐंशी झिरो पाच त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर त्रेचाळीस.
पहा मित्रांनो, शेतकऱ्याला कॉल करा आणि बैलजोड खरेदी करा. बाजार सध्या गार आहेत. हम्म, गिराईक नाही बाजारात.
ते साठ हजार.
साठ देण्या घेण्या
या घे पाहू का
कमी जादा होईल ना?
होईल ना काय.
पहा गोरे आटोपशीर आहेत. पहा साठ हजार रुपये सांगत आहेत मालक. मोबाईल नंबर द्या ना.
नव्याण्णव बावीस सदुसष्ट त्रेचाळीस एक्केचाळीस.
हम्म. हम्म. बरं मित्रांनो, कॉल करा. आणि हे गावरान कोणाचे?
ठीक आहे.
उठा ना त्यांना.
वर सर रे.
कसे दाताला गावरान? काय किंमत काय आहे? काय किंमत आहे
पासष्ट हजार.
देण्या घेण्याला?
तुम्ही सांगायचं.
कमी होते ना?
हा.
मोबाईल नंबर द्या.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी तेवीस बत्तीस छत्तीस.
पहा मित्रांनो, पहा गावरान गोरे आहेत भाई यांचे.
यांची एक चाळीस.
देण्या घेण्याला
देणे गेला मागे.
पहा ही छोटा व्यापारी आहे पहा.
छोटा व्यापारी बोधेगाव.
बो बोधेगावचा छोटा व्यापारी. कुठले आहेत?
गोळेगाव.
गोळेगावचे आहेत का? आणि यांची
यांची
भाया तुला बैल बाजारात यायला आवडतं का? असं का? आता व्यापार चालू केला का? असं का? अं, व्यवहारात कमी जादा होते ना? मोबाईल नंबर सांग ना.
ब्याण्णव सव्वीस ब्याण्णव सव्वीस ब्याण्णव वीस आठ.
हां. पा मित्रांनो, ही छोटा व्यापारी आहे पहा आणि याच्याकडं टॉप बैल राहतात. हे पहा पाच बैल आणलेत आणि ह्या वयापासून हा व्यवहार करतोय पहा, आहे की नाही?
आज यांनी शिकलंय, आज यांनी शिकलाय साहेब.
हा. याचे काही सांगितले भाया?
याचे सांगाल पन्नास.
पन्नास. अं, व्यवहारात कमी जास्त होईल. हां बरं, हे सगळे टायरचे आहेत ना?
हो.
हां.
हो.
हम्म, हम्म.
मधले जे काय सांगितले?
हे हे बैल कुठून आणले?
का काष्टीवरून आणले का बेलेहून?
ते ते वारणीचे.
वारणीहून. पहा, ही छोटा व्यापारी आहे. पहा पहा केवढाले बैल पहा.
पंधरा सोळा बाजार.
अं, मूर्तीपेक्षा कीर्तिमानच म्हणावं लागन. आणि एवढ्या लहान वयापासून व्यापार चालू केलाय पहा.
हो,
तर तुमचा अं, किती वर्षाचा अनुभव आहे बैल बाजाराचा?
तीस वर्षाचा.
तीस वर्षाचा. काय अनुभव मधून काय सांगणार तुम्ही बदल बोधेगावच्या बैल बाजारामध्ये? आणि एकतर आपला हा बोधे
लय लय बदल झाला, लय मोठा बाजार झाला ह्यो.
हा आणि तुम्हाला एक सांगतो, हे आपलं बोधेगाव आहे का अजून भरपूर बाहेर हा म्हणजे मा माहित नाही, पण बोधेगावला यायचं असेल तर काय सांगणार तुम्ही, कसं सांगणार?
लय मोठा बाजार झाला, पहिला छोटा होता. वाढ वाढ होणार आहे.
व्यापारी वर्ग झालं, शेतकरी शेतकरी वर्ग झालं, म्हणजे कसं सांगणार, ठेपा काय सांगणार तुम्ही बोधे
हा बोधेगाव बाजार सांगायचे यायला मार्ग कुठून
पण मार्ग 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 सांगा ना.
मार्ग कसा सांगणार आता?
इकून श्रीरामपूरवरून यायचं म्हण.
श्रीरामपूरहून शेवगावला यायचं डायरेक्ट.
हा,
आता काही भागातले तुम्हाला
इकडे खालून बी यायचं,
आणि हिरापूरहून यायचं म्हणले हो.
सांगतो
बीडून यायचं, गेवराहून.
असं का? असं.
तर ठीक आहे. आज आजच्या बोधेगावच्या बाजाराचं काय सांगणार तुम्ही विशेष? थोडस सण आहे आजचा,
आजच्या सणामुळे बाजार नाही.
डिम आहे का? तर हे आपले आंधळे पाटील आहेत, यांनी आजचा त्यांचा अनुभव,
ते गेलेत लोक सगळे गेले, गडावर लोक गेले,
हा,
हा बरोबर आहे बरोबर आहे, त्यांचा अनुभव सांगितला.
गडावर गेले लोक सगळे.
आणि भरपूर त्यांचा म्हणजे जुने व्यापारी ते, आणि त्यांच्या बैलजोड्या आपण दाखवलेले आहेत.
इथून मोर टायरच्या बैलाला मार्केट येईन का मामा?
जाईल
तर असा आजचा
हम्म
दोन तीन आठवडे अजून
बोधेगावचा बैल बाजार झालाय, नंबर असा
म्हणजे आजच्या बाजारापेक्षा
डबल
बोधेगावचा बैल बाजार असतोय.
हा
डबल उद्याच्या बाजार
तर येत चला आमच्या बोधेगावच्या बैल बाजारामध्ये
आजची एक लाखाची जोड के केवढ्या लिखन बरं आणखीन एक महिन्यात?
निघन दहा हजाराने वाढून.
कसे वाटतात काय, आणि जास्तीत जास्त आपल्या फेसबुकला युट्यूबला जास्तीत जास्त शेअर करत चला.
दहा हजारानं. पहा मित्रांनो, आज जर तुम्ही टायरची बैल लाखाला घेतली तर एक लाख दहा, एक लाख पंधरा हजार त्याची किंमत होणार आहे पहा.
तर भेटत राहू असंच आपल्या बोधेगावच्या बैल बाजारामध्ये. धन्यवाद.
तर तुम्ही
सुभाषचे आमचे पासष्टचे नव्वदला एक
ह्या पंधरा दिवसातच टा ज्यांना टायरचे बैल खरेदी करायचे त्यांनी खरेदी करून घ्या. पहा, मोठाले बैल आहेत पहा.
चांगलं आहे ते.